हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
With. विथचा मराठीत अर्थ सह, बरोबर, च्या सह, बरोबरीने, च्या हाती, च्या पाशी, च्याशी जुळता, च्या संगतीने, च्या सहाय्याने, ने, च्यामुळे, ने युक्त, च्या दिशेने, च्या सोबत, च्यामधून, च्या सेवत असलेला होत आहे. विथला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Are you angry with me? I haven't done it deliberately. दुसरा वाक्य आहे, How long will you be with us? तिसरा वाक्य आहे, She was charged with credit card fraud. चौथा वाक्य आहे, He always helps with the housework.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.